हॅलो फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ हा तुम्हाला खूप महत्त्वाचा ठरणार आहे. त्यात तुम्ही काही बेसिक वर्ड शिकणार आहात. मित्रांनो, या आधी दिलेला व्हिडिओ हा पार्ट फर्स्ट होता, आता हा पार्ट टू आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला ही, शी, इट असे बेसिक वर्ड शिकायला मिळतील. नक्कीच प्रत्येकजण हा इंग्रजी बोलण्याचा प्रयत्न करतो, पण इंग्रजी बोलताना किंवा शिकताना सुरुवात करावी कुठून? तर सुरुवात ह्या दुसऱ्या पार्टपासून करा मित्रांनो. पहिल्या पार्टमध्ये तर मी तुम्हाला बरेचसे शब्द दिलेले आहेत, टू बीची रूपं दिली, काही त्यांचे अर्थ सांगितले, काही त्याच्यापासून आपल्याला sentences बनवले. पण या भागामध्ये आपण त्याच्या पुढचे शब्द बघू आणि विश्वास करा, हे शब्द तुम्हाला माहितीच पाहिजे. जरी हे तुम्हाला बेस वाटत असले तरी बऱ्याचशा शाळांमध्ये याचे मिनिंगसुद्धा लोकांना सांगितले जात नाही किंवा डायरेक्ट एखादी चॅप्टर शिकवायला बसले तर चॅप्टर शिकून मोकळे होऊन जातात. तर मला कसं वाटते मित्रांनो, हे शब्द तुम्हाला माहिती पाहिजे. तर पुन्हा मी तुम्हा सर्वांना एकदा आमच्या अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करतो. हा डे दुसरा आहे आणि दुसरा पार्ट आहे. जे मी महत्त्वाचे शब्द घेऊन आला होता तुमच्यासाठी बेसिक वर्ड्स, ते एकखट्टे देतो जेणेकरून आपला वेळ वाचेल. तर चला सुरुवात करूया. हे मी स्ट्रक्चर वगैरे सांगितलं होतं तुम्हाला आणि त्यातल्या त्यात प्रत्येकाचं विश्लेषण केलं होतं आणि पूर्ण सब्जेक्टसुद्धा दर्शवले होते तुम्हाला. सोबत आपण काहीतरी नवीन वेगळे शिकलो होतो आणि त्याच्यानंतर आपल्याला शिकायचे आहे हे बेसिक वर्ड्स. तर चला सुरुवात करूया. पहिला वर्ड आहे I. I म्हणजे मी. मग आयवरून वाक्य जर करायचं म्हटलं तर कसं करणार? I am a teacher, I am a professor, I am your best buddy. अशा पद्धतीने तुम्ही आयचा उपयोग करू शकता. दुसरा आहे वी. वी म्हणजे आम्ही. मग याच्यावरून वाक्यात उपयोग काय करणार मित्रांनो? We are friends, we are Indians, we are neighbours. अशा पद्धतीने तुम्ही वाक्याचा उपयोग करू शकतात. पुढचा आहे थर्ड नंबरचं यू. यू म्हणजे तू किंवा तुम्ही. वाक्यात उपयोग करायचा म्हटलं तर you are my best friend, you are my brother, you are my sister, you are my weaver. अशा पद्धतीने तुम्ही त्याचा उपयोग करू शकता. नेक्स्ट आहे मी. मी म्हणजे मला. जसं की call me, tell me, ask me, don't tease me. अशा पद्धतीने तुम्ही वाक्य बनवू शकतात. नेक्स्ट आहे माईन. माईन म्हणजे माझा, माझी, माझे. अर्थात it's mine, हे माझे आहे. It's mine duty, हे माझं काम आहे, हे माझं कर्तव्य आहे. समजलं मित्रांनो? आशा करतो तुम्हाला चांगल्या पद्धतीने कळालं असेल. पुढचा विचार करूया your. Your म्हणजे तुमचा, तुमची, तुमचे. आणि मग आपण बनवू शकतो जसं की Narendra, please take your book. Narendra, हे तुझं पुस्तक घे. जसं की your daughter is calling you, तुमची मुलगी तुम्हाला बोलत आहे.
अशा पद्धतीने तुम्ही. मग सातवा नंबरचा येतो ही. ही म्हणजे तो. आणि मित्रांनो, हा ही मुलग्यासाठी वापरतात, म्हणजे बॉयसाठी वापरतात. याच्यात जेंडर डिफाईन होते, हं? म्हणजे मुलांसाठी वापरतात तो. जसं की <clears throat> He is my brother, तो माझा भाऊ आहे. He is a talented boy, तो खूप हुशार मुलगा आहे. He is a master of master, he तो मास्टरांचा मास्टर आहे. समजला? अशा पद्धतीने तुम्ही वाक्यात उपयोग करू शकता. नेक्स्ट म्हटलं तर आपला पुढचा येतो एट नंबरचा शी. आणि हे स्त्रीला दर्शवतात मित्रांनो, स्त्रीसाठी वापरलेला असतो. ठीक आहे. शी म्हणजे ती. मग वाक्यात उपयोग करा. She is my friend, <clears throat> she is my sister, she is my neighbour, she is my colleague. अशा पद्धतीने आपण त्यांचा वाक्यात उपयोग करू शकतो. नवव्या नंबरचा सर्वात महत्त्वाचा आहे मित्रांनो it. It म्हणजे ते. आणि हे निर्जीवसाठी सुद्धा आपण वापरू शकतो आणि ॲनिमलसाठी सुद्धा वापरतात, एवढं लक्षात ठेवायचं. जसं की It is my work, ते माझं काम आहे. It is not belong to. Ten नंबरचा अस. अस म्हणजे आम्हाला. जसं की Leave us alone, आम्हाला एकटं सोड. ओके, चला पुढच्या स्लाईडवर जाऊ, वेळ वाचेल आपला म्हणून. पुढचं आहे हिम. हिम म्हणजे त्याला. जसं की call him, tell him, ask him, तुम्ही वेगवेगळे बनवू शकतात. पुढचं आहे his. His म्हणजे त्याचा, त्याची, त्याचे. जसं की This is not his problem, हे त्याची प्रॉब्लेम नाही आहे. His work is fantastic, त्याचं काम चांगलं आहे. तसंच पुढचं येतं हर. हर म्हणजे तिला. तसंच दुसऱ्या अर्थसुद्धा आहे, तिचा, तिची, तिचे. जसं की call her, tell her, ask her, let her do, हे काम तिला करू द्या. अशा पद्धतीने. आणि हर चिल्ड्रन, तिचे मुलं, हर वर्क, तिचं काम, अशा पद्धतीने. नंतर येतो these. These म्हणजे हा. हा दुसऱ्या दीजचं अनेक वचन येतो, ते आपण नंतर घेऊ. जसं की This is my friend, हा माझा मित्र आहे. This is my student, हा माझा विद्यार्थी आहे. That, that म्हणजे ते. पुढे घेऊ आपण. हा एक दुसरा दीज आहे मित्रांनो. हा दीज म्हणजे या दीजचं अनेक वचन येतो, हे लक्षात असू द्या. जसं की these are trees, है ना, these are ट्रीज अनेक वचनमध्ये घेऊ आपण. हे झाड आहेत. तसंच पुढे एक जर का पाऊल टाकलं तर आपल्याला दोज समजतं आणि हा दोज सुद्धा दॅटचं अनेक वचन आहे. हे हे आपण लक्षात, दीज आणि that indicators म्हणून सुद्धा फेमस आहेत, लक्षात घ्या. किंबहुना त्यांना इंडिकेटरच म्हणतात. पुढचं आहे there. There म्हणजे तिथं, लक्षात घ्यायचं मित्रांनो. तिथं, जसं गो there, तिकडे जा. Who is talking there, कोण बोलते आहे, अशा पद्धतीने. नेक्स्ट आहे हेअर. हेअर म्हणजे इथे किंवा इकडे. Come here, here is your place, ही तुझी जागा आहे, इकडे, अशा पद्धतीने. आणि ट्वेंटी नंबर आहे देअर. याच्यामध्ये कन्फ्युजन नका व्हायला पाहिजे म्हणून वेगळ्या कलरने घेतलेला आहे तुमच्या सर्वांसाठी. हा देअर म्हणजे त्यांचा, त्यांची, त्यांचे. जसे there children, त्यांची मुलं, there work, त्यांचं काम, there driving, त्यांची ड्रायव्हिंग, अशा पद्धतीने. नेक्स्ट या नेक्स्ट स्लाईडवरती तुम्हाला समजेल. पुढचं आहे देम. देम म्हणजे त्यांना. जसं की call them, let them know, त्यांना माहिती पडू द्या, तसं. पुढचं आहे अवर. अवर म्हणजे आपला, आपली, आपले. इट्स हे खूप महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. इथं तीन प्रकारची इट्स येईल. आता इट येईल, हे इट्स म्हणजे त्यांचा, है ना. पुढचं घ्या, जर का ॲपॉस्ट्रॉफीवाला आला तर तेही आणखी महत्त्वाचं आहे. इट्स म्हणजे ते आहे. इथं इट्स म्हणजे ते आहे आणि स्वतः हिमसेल्फ म्हणजे ते स्वतः, अवरसेल्फ म्हणजे आम्ही स्वतः, मायसेल्फ म्हणजे मी स्वतः आणि देमसेल्फ म्हणजे ते स्वतः. तर मित्रांनो, करायला विसरू नका. आणि पुढचे तीन शब्द तुम्हाला बोनस म्हणून देतो आहे. विथ म्हणजे सोबत, जसं की I am with you, मी तुमच्यासोबत आहे. गॉड विथ अस, देव आपल्यासोबत आहे. पुढचं घ्या दॅन. दॅन म्हणजे त्यापेक्षा. इथं कम्पॅरिझनला याला वापरतात. आपण जर का दोन वस्तूंची कम्पेअर करायची असेल तर याचा उपयोग केला जातो. पुढचा आहे जसं की he is better than other, तो इतरांपेक्षा बेटर आहे, छान आहे. आणि लास्ट आहे टू. टू म्हणजे सुद्धा. सुद्धा यालाच आपण अल्सो सुद्धा वापरू शकतो. अल्सो, अल्सो म्हणजे सुद्धा, हे दोघांचं मिनिंग एकच आहे. मग टूचा उपयोग कसा आहे, जसं की I like coffee, tea and milk too, म्हणजे मिल्कसुद्धा. जसं की I speak French, English, Marathi too, आणि मराठीसुद्धा बोलतो. तर चला इथं आपण थांबूया. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला लवकर भेटेल. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. आमचं चॅनल ग्रो करण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमच्या सपोर्टविना चॅनल ग्रो होणार नाही. Thank you.